गंगाराम कांबळे हा दलित मित्र होता आणि गंगाराम कांबळे शाहू महाराजांच्या सोनतळीवरच्या घोड्याच्या बागेमध्ये काम करत होता. आणि मे महिन्याच्या रखरखत्या उन्हामध्ये गंगाराम कांबळे त्या घोड्याच्या बागेमध्ये काम करत होता. गंगाराम कांबळेला तहान लागली आणि गंगाराम कांबळेनं पाणी पिलं. सवर्णांनी दंगा केला, धर्म बुडाला, देव बुडाला आणि गंगारामला चाबकाच्या फटक्यानं फोडून काढलं. राजर्षी शाहू महाराजांच्या कानावर ही घटना गेली. ज्यानी ज्यानी गंगाराम कांबळेला मारलं त्या सर्वांना शाहू महाराजांनी पुन्हा हंटरनं फोडून काढलं. पण शाहू महाराजांच्या लक्षात आलं, नुसतं मारून ही जातीयता जाणार नाही, यावर ठोस उपाययोजना केली पाहिजे. आणि म्हणूनच शाहू महाराजांनी गंगाराम कांबळेला बोलावलं आणि सांगितलं की गंगाराम, तू फक्कड चहा करतोयस, तुला मी चहाचं हॉटेल घालून देणार आहे. आणि कोल्हापूरमध्ये टाउन हॉलच्या समोर गंगाराम कांबळेला चहाचं हॉटेल घालून देण्यात आलं. महाराजांनी हॉटेलचं उद्घाटन केलं, हॉटेलचं नाव दिलं सत्य सुधारक हॉटेल. काही दिवस निघून गेले. गंगाराम कांबळेला शाहू महाराजांनी विचारलं, काय गंगाराम, कसं चाललंय हॉटेल, कसा चाललंय धंदा पाणी? गंगाराम कांबळे म्हणाला, अहो महाराज, कशाचा धंदा आणि कशाचं पाणी, माझ्या हॉटेलात कोण चहाच प्यायला येत नाही. शाहू महाराजांच्या लक्षात आलं, पंचगंगेचं पाणी तेच होतं, चहापूड तेच होती, साखर तीच होती, पण बनवणारा हात गंगाराम कांबळेचा होता. त्यामुळे कितीही साखर घातली तरी इथल्या सवर्णांना गंगाराम कांबळेचा चहा गोड लागत नव्हता. आणि मग शाहू महाराजांनी काय केलं, दुसऱ्या दिवशी शाहू महाराज जातीनिशी गंगाराम कांबळेच्या हॉटेलमध्ये गेले. गंगारामला बघितल्यानंतर, शाहू महाराजांना बघितल्यानंतर गंगाराम कांबळे पळत आला, शाहू महाराजांना मुजरा केला. महाराज म्हणाले, अरे येड्या, नुसता मुजरा करतोयस का चहा पण पाजतोयस? तसा गंगाराम कांबळेनं शाहू महाराजांना चहा दिला, महाराजांच्या समोरच्या सगळ्या मानकऱ्यांना चहा दिला. छत्रपती शाहू महाराजांनी कपाटाच्या बशीमध्ये उठला, चहाचा एक घुटका घेतला आणि शाहू महाराज गंगाराम कांबळेला म्हणताय, वारे गंगाराम, आमच्या वाड्यापेक्षा फक्कड चहा बनवलायस की रे. बाकीचे लोक शाहू महाराजांच्या तोंडाकडे बघत होते. शाहू महाराजांनी रागानं त्यांच्याकडे बघितलं, आपली नोकरी निघून जाईल या भीतीनं सगळ्यांनी पटापट कपाटाच्या बशीमध्ये उठला आणि चहा पिण्याचं काम केलं. बांधवांनो, हा साधा चहा नव्हता. इथल्या मनुवाद्याला गाडणारा, इथल्या जातीवादाला गाडणारा, पुरोगामी विचाराचा, मानव धर्माच्या विचाराचा, शाहू विचाराचा हा चहा होता. आणि हा शाहू विचाराचा चहा इथल्या जातीयवादी व्यवस्थेला शाहू महाराजांनी पाजला. आणि महाराजांनी काय सांगितलं? मानव हीच एक जात, मानव हीच एक जात, मानव हीच एक जात, मानव हीच एक जात, खरी जगतात ठेवा ध्यानात, ठेवा ध्यानात. उच्च नीच भेद नाही कसला, समसमान हक्क सकला. शाहू महाराजांचा विचार असला जी जी जी.
शाहू महाराजांचा विचार असला आहे जी जी, शाहू महाराजांचा विचार असला आहे जी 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 जी.
बहुजन समाज हा आपला अंधारात आहे पडलेला, मूळ कारण घ्यावे ध्यानाला, अज्ञानीपणा हा भवला. तेव्हा शिक्षण पाहिजे सर्वाला, असं वाटून शाहू राजाला शाळा काढून केली सुरुवात शिक्षण देण्याला जी.
शिक्षण देण्याला जी जी, शिक्षण देण्याला जी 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 जी.
सर्व जमातीसाठी महाराजांनी, सर्व जमातीसाठी महाराजांनी अनेक ठिकाणी बोर्डिंग स्थापुनी, बोर्डिंग स्थापुनी मोफत शिक्षणाची केली सुरुवात. सोय कुठे नव्हती अशी भारतात, कोल्हापूर आघाडीला सर्वात जी जी जी.
कोल्हापूर आघाडीला सर्वात जी, कोल्हापूर आघाडीला सर्वात जी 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 जी.
मुलाप्रमाणेच मुलीला, मुलाप्रमाणेच मुलीला शिक्षण स्त्रियांना पाहिजे देण्याला, पाहिजे देण्याला. असं वाटून शाहू राजा शाळा काढून शिक्षण देण्यास केली सुरुवात कोल्हापुरात जी जी जी.
केली सुरुवात कोल्हापुरात जी जी, केली सुरुवात कोल्हापुरात जी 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 जी.
कोल्हापूर कलेची नगरी, कोल्हापूर कलेची नगरी, कुस्ती पंढरी, रसिक जनता सारी, रसिक जनता सारी. गुणवंतांना न्याय देणार, कला क्रीडेचा आदर करणार, भले शाबास नित्य म्हणणार जी जी जी.
भले शाबास नित्य म्हणणार जी जी, भले शाबास नित्य म्हणणार जी जी.
शाहू महाराज कसे होते? शाहू छत्रपती राजाची, दादा राजाची गा राजाची, ताकद होती भीमाची, दादा भीमाची.
शाहू छत्रपती राजाची दादा राजाची गा राजाची, ताकद होती भीमाची दादा भीमाची.
शरीर धिप्पड ते जाळ,
शरीर धिप्पड ते जाळ,
अहो काळाचा करदन काळ,
काळाचा करदन काळ.
अहो सहजा.